मॅडमनी आणि तुम्ही, शारदा मॅमनी आणि तुम्ही ठरवलं होतं का की आपण वेट लॉस मॅरेथॉन मध्ये भाग घ्यायचा आणि आपणच टॉप मारायचं, बरोबर का? येस.
नाही सर, मला अ, शारदा मॅडमांच्या बद्दल एक सांगायचं आहे. अ, त्यांना वर्कआउट करायला खूप आवडतं. त्यांनी आम्हाला काय केलं होतं, गेल्या वर्षी आम्ही सगळ्या एकत्र येऊन आमच्या इथं सगळे वर्कआउट करत होतो जवळजवळ.
येस.
हा, मग सकाळचा मुलगीचा डब्बा असतोय म्हणून मी तिकडं जायचं जरा माझं जायचं नाही जायचं असं व्हायला लागलं. मग नंतर मी बंदच केलं. खरं त्यांच्यात एवढी एनर म्हणजे एनर्जिक वर्कआउट त्यांचा असतंय की मला खूप छान वाटायचं.
Yes yes. So
हा, मग नंतर स्टेटस लावल्या.
तुमची कोचिंग. Yes yes.
हा, स्टेटस लावल्यानंतर ना मॅडम मला घरी भेटायला आल्या. त्या म्हटल्या तुमचं कसं कसं काय काय विचारलं सगळं. मग मी सगळं सांगितलं. आणि काय झालं, अं, गेल्या दोन वर्षात कसं सासूबाई एक्सपायर झाल्या, मम्मी पण एक्सपायर झाली, मग त्यामुळं माझी मानसिक स्थिती पण व्यवस्थित नव्हती. त्याच्यामुळे मी घरातून जास्त बाहेर वगैरे इकडे तिकडे जात नव्हतो. परंतु आपल्या फॅमिलीत आल्यापासून माझं पूर्ण म्हणजे टेन्शनच गेल्यासारखं, मला फॅमिली एक भेटली. सगळेजण म्हणजे तुम्ही सगळे एकत्र असताय, तुम्ही सगळी काळजी घेताय, व्यवस्थित सगळ्या गोष्टी सांगताय. त्यामुळे त्यामुळे मला एक खरंच म- मनापासून सांगते, मला खरंच माझी फॅमिली मिळाली असं मला वाटायला लागलं. त्यामुळे मी सगळी प्रत्येक गोष्ट, तुम्ही असू दे, रीना मॅडम असू दे किंवा Kuldeep sir, sorry Kuldip sir, Priyanka madam, Sonudas sir, Reena madam, हे तुम्ही सगळे ज्या ज्या गोष्टी जे जे सांगत येत आहे ते सगळ्या गोष्टी आम्ही आत्मसात करत गेलो. मी कधीही अ, म- ज्या वेळेला वर्कआउट होतोय त्यावेळेला रिझल्ट मी ऐकल्याशिवाय उठतच नाही. रिझल्ट सगळे ऐकायचे, तुम्ही काय चार गोष्टी चांगल्या सांगतात ते ऐकायचं, नोट्स करायचं की हा कशामुळे काय होतंय हे सगळं आपल्या लक्षात आलं पाहिजे, कशाचा काय फायदा आहे. त्याच्यामुळं खूप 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 म्हणजे ह्या फॅमिलीत आल्यामुळं खूप खूप माझ्यामध्ये पण खूप फरक पडलाय आणि माझं मानसिक विथ शारीरिक आरोग्य सुधारले. त्याच्यामुळं त्यांनी विचारल्यावर त्यांना पण मी सांगितल्यावर त्यांना आधीच वर्कआउट वगैरे करायची सवय होती, फक्त कमतरता होती ती आहाराची. आहार आपला बेस्ट आहे. आहार भेटल्यामुळे त्यांना आणखीन खूप त्या एनर्जिक एनर्जेटिक वर्कआउट करू शकल्या आणि म्हणजे सगळं व्यवस्थित करून आता त्यांनी माझ्यापेक्षा सुद्धा वजन कमी केले.
Yes, great. खूप सुंदर आणि खूप छान ही जर्नी आहे.